निपुण भारत अंतर्गत पंचवटी विभागीय केंद्राच्या निपुणोत्सवाचे उद्घाटन दिनांक 6 मार्च रोजी मनपा शाळा क्रमांक 12 मखमलाबाद नाका येथे उत्साहात व आनंदात संपन्न झाले. यावेळी माजी उपमहापौर गुरमीत बग्गा या सोहळ्याचे अध्यक्ष होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्रशासनाधिकारी BT Patil यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका नंदिनी बोडके, खंडूजी बोडके, सपना अग्रवाल, युनिव्हर्सल अकॅडमीच्या संचालिका श्रद्धाताई दुसाने कोतवाल, सामाजिक कार्यकर्ते संजय बोडके, पंचवटी वाचनालयाचे कार्याध्यक्ष तथा ग्रंथमित्र नथुजी देवरे, खाजगी शिक्षक महासंघाचे अध्यक्ष नंदलालजी धांडे आदी प्रमुख अतिथी उपस्थित होते. या निपुणोत्सव सोहळ्याचे प्रास्ताविक केंद्र समन्वयक दीपक पगार यांनी केले. सूत्रसंचालक पंकज पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन साहेबराव महानुभाव यांनी केले. हा निपुणोत्सव दिनांक 6 ते 13 पर्यंत चालणार असून या दरम्यान विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. दिनांक 13 रोजी सर्व विजेत्यांना बक्षीस व प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. Mi Nashikkar News, Nashik.